प्रियंका गांधी संसदेत, टेन्शन बाकी राहुल गांधींना. ही कशा संदर्भात मी चर्चा करत आहेत मित्रांनो, आपण ओळखला असेल. नमस्कार, मी Krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. काल एक बातमी सातत्याने झळकत होती की प्रियंका गांधी वायनाडमधून उपचुनाव लढणार आहे आणि तिथून ते निश्चित जिंकून येणार, हे बाकी सत्य आहे. म्हणून संसदेत प्रियंका गांधी येणार, त्याचं सगळ्यात मोठं टेन्शन कोणाला असेल तर ते राहुल गांधींना असेल. म्हणजे आता हे कशा संदर्भात, दोघं बहीण भाऊ आहे, एकाच पक्षात आहे, तरीसुद्धा राहुल गांधी एवढे टेन्शनमध्ये का आले असेल किंवा त्यांना त्याची प्रचंड भीती का वाटत असेल किंवा प्रियंका गांधींना संसदेत आल्यानंतर आपलं काय होईल ही धास्ती राहुल गांधींना का वाटत असेल, या संदर्भात थोडंसं जर चर्चा केली आपल्याला मित्रांनो तर आपल्याला लक्षात येईल की मागच्या 20 वर्षापासून राहुल गांधी संसदीय राजकारणामध्ये आहे. म्हणजे 2004ला त्यांनी जी काही पहिली निवडणूक लढवली तर 2024पर्यंत असे 20 वर्ष ते संसदीय म्हणजे संसद गृहामध्ये आहे. परंतु त्यांचा परफॉर्मन्स जर आपण बघितला तर त्याला भलं मोठं प्रश्नचिन्ह लागलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये एखादा आरोप करणं, एखादी मुद्दा मांडणं किंवा पंतप्रधान मोदींना अनेक वेडेवाकडे प्रश्न विचारणं किंवा जे काही वेगवेगळे उद्योजक आहे, अदानी, अडाणी, अंबानी यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं, वेगवेगळ्या संस्थांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणं ही गोष्ट वेगळी, आणि संसदेत संसद पटलावर किंवा सभागृह चालू असताना त्याच्यावर भाषण करणं, तिथं आरोप ठेवणं, त्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते, प्रचंड अभ्यास करावा लागतो, योग्य कागदपत्राचे पुरावे द्यावे लागतात, तेव्हा तुम्हाला तो आरोप करता येतो. अन्यथा तुमच्यावर संसदेचा अपमान केल्याचा किंवा खोटं सांगितल्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुमची खासदारकी कदाचित रद्द होऊ शकते का काही हे मला माहीत नाही, परंतु त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते, निलंबित होऊ शकतात, असे अनेक मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. आता मागच्या 10 वर्ष म्हणजे मनमोहन सिंगांचे 10 वर्ष आणि नरेंद्र मोदी साहेबांचे 10 वर्ष यामध्ये जर विचार केला तर राहुल गांधींचं नेतृत्व कसं आहे हे तमाम जनता जाणते. पहिल्या 10 वर्षामध्ये त्यांचं सरकार होतं. अनेक वेळा त्यांनी संसदेच्या कामकाजामध्ये भाग घ्यावं किंवा एखादं मंत्रिपद घ्यावं, उपभोगावं, त्याचा कामकाजाचा अनुभव येईल, हे सगळे प्रयत्न काँग्रेसचे वरिष्ठ नेतृत्व राहुल गांधींना समजावत होतं. परंतु फक्त आपण आरोप करायची परंतु जबाबदारी घ्यायची नाही. सगळे अधिकार तर आपल्याकडे घ्यायचे परंतु जबाबदारीपासून पळ काढायची, ही जी काही राहुल गांधींची स्वभाव आहे, राहुल गांधींचा स्वभाव आहे. म्हणजे जे काय आपण म्हणतो ना, सिन्सिअर पॉलिटिक्स त्यांच्या रक्तामध्ये नाही असं वाटतं. फक्त आरोप करायचा आणि पळून जायचं, त्याच्यावर उहापोह करायचा नाही. पत्रकार परिषदेमध्ये <clears throat> प्रश्न उपस्थित करायचे परंतु एखाद्या त्यांच्याच बीडचा पत्रकार असेल, जे काँग्रेस याच्यामधला, तर त्याला त्यांनी मोदी साहेबांच्या बाजूचे किंवा भाजपाच्या बाजूचे एखादा प्रश्न विचारला तर त्याला लगेच ते भाजपाचे प्रतिनिधी म्हणून हिनवतात. म्हणजे पत्रकारांनी सुद्धा वेडावाकडा प्रश्न केला तर ते भाजपाचे प्रवक्ते म्हणून त्यांना ठरवतात. अशा प्रकारचं राहुल गांधींचं नेतृत्व आहे आणि अशा काळामध्ये प्रियंका गांधी संसदेमध्ये येतात. म्हणून आता संसदेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद पण भेटणार आहे. आता या दोघांमधून ते कोणी घेतं की तिसऱ्याला देतं हा पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणून संसदेमध्ये प्रियंका गांधी येणार आहे आणि त्याचा फायदा कोणाला होणार, म्हणजे काँग्रेसला होणार का सत्ताधारी पक्षाला भाजपला होणार, हा येणारा काळ ठरवणार आहे मित्रांनो. परंतु प्रियंका गांधींकडं अभ्यासवृत्ती आहे किंवा काय जे काय आहे मुद्दे मांडण्याचा प्रभावीपणा किंवा हे सगळं भाषणामधून तर दिसतं, परंतु त्यांचं संसदेमधील वर्तन कसं आहे हे सुद्धा एक पाहण्याची मोठी गंमत असणार आहे. म्हणजे संसदीय राजकारणामध्ये किंवा सभागृहामध्ये राहुल गांधींचं नेतृत्व कसं आहे किंवा त्यांचे भाषणाचे मुद्दे कसे असतात ते नरेंद्र मोदींच्या किंवा भाजपच्या नेत्यांना निरुत्तर करू शकतात का, तर त्याच्यावर नाही म्हणूनच असा अर्थ आपल्याला काढता येईल. आता पुढचे 5 वर्ष प्रियंका गांधी त्यांना जोडीदार असणार आहे, परंतु प्रियंका गांधी जर प्रभावी ठरल्या संसदेमध्ये, आपलं सगळं वर्तन, आपलं सगळं अभ्यासपूर्ण विवेचन त्यांनी जर मांडलं तर ते राहुल गांधींना मोठं जड जाणार आहे आणि ते आपल्याच भावाला मागं ढकलणार आहे असं वाटतं. म्हणून हे जे काही टेन्शन राहुल गांधींना आलेलं आहे त्या जर संसदेमध्ये योग्य प्रकारे भाषण केलं, योग्य प्रकारे मुद्द्यांचा उहापोह केला, योग्य प्रकारे भाजपच्या या NDA सरकारला जर त्यांनी घेरलं, प्रत्येक अमित शहा म्हणा गृहमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणा यांना प्रश्न विचारून जर भंडावून सोडलं प्रियंका गांधी, तर राहुल गांधींचं काय होईल? म्हणजे राहुल गांधी फक्त पंतप्रधान बनण्यासाठी जन्माला आलेले आहे हे जे काय गोष्ट आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह लागू शकतं. प्रियंका गांधी जर ह्या 5 वर्षामध्ये प्रभावी ठरल्या, त्यांची जी काही आपण काय म्हणू त्यांचा गट कुणबा तो जर प्रभावी ठरला तर राहुल गांधींचं काय? कदाचित सोनिया गांधींनी ह्या गोष्टी सगळ्या ओळखल्या असेल म्हणूनच आतापर्यंत प्रियंका गांधींना संसदीय किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरवलं नव्हतं. परंतु <clears throat> कार्यकर्त्यांचा रेटा म्हणा किंवा काँग्रेसच्या नेत्यांचा रेटा म्हणून सोनिया गांधींनी ह्यावेळेस प्रियंका गांधींच्या उमेदवारीला होकार दिलेला दिसतोय. आणि आपण बघितलं असेल 2-4 मागच्या 4-5 दिवसापूर्वीच राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं होतं की प्रियंका काशीमध्ये उभ्या राहिल्या तर त्यांनी पंतप्रधान राहिले असत्या तर पंतप्रधान मोदींना हरवलं असतं. त्या जर तरच्या भाषेला काही गोष्ट नव्हती, तर तुमच्यात जर हिंमत होती त्यावेळेस तर त्याच वेळेस रायबरेली किंवा अमेठीमधून प्रियंका गांधींना उमेदवारी द्यायला पाहिजे नव्हती, किंवा मग नरेंद्र मोदींसमोरच विरोधी पक्ष नरेंद्र मोदींसमोरच निवडणुकीला उभं राहायला पाहिजे होतं. त्यावेळेस ते हिंमत दाखवू शकले नाही आणि आता ते सेफ सीट, वायनाडची सेफ सीट ढूंढून तिथं उपचुनावामध्ये ते विजयी होणार ही बाकी निश्चित आहे. परंतु ह्या <clears throat> सगळ्यामधून जे काँग्रेसचे दोन भाग आपल्याला पाहायला भेटणार आहे, एक प्रियंका गांधीच्या बाजूचा आणि दुसरा राहुल गांधींच्या बाजूचा, याच्यामध्ये कोणाचं नेतृत्व प्रभावी ठरणार आहे <clears throat> याचा उहापोह होणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. थोड्याच दिवसात, 5च नाही लागणार, 2-3 अधिवेशन झाले त्याच्यातूनच आपल्याला कळत की प्रियंका गांधींचं वक्तृत्व नेतृत्व कसं आहे ते. आणि याच्यामध्ये जर प्रियंका गांधी प्रभावी ठरल्या तर पुढचं राहुल गांधींचं राजकारण मोठं अवघड ठरणार आहे, <clears throat> आहे की नाही. म्हणून प्रियंका गांधी संसदेत येतील, परंतु सगळ्यात मोठं टेन्शन त्याचं टेन्शन राहुल गांधींना आहे, नाही नरेंद्र मोदींना किंवा भाजपच्या नेतृत्वाला त्याचं काही टेन्शन वाटणार नाही. कारण प्रियंका गांधींना सुद्धा भाजपाने अनेक निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीच्या याच्यामध्ये योग्य प्रकारे उत्तर दिलेले आपण बघितले असेल, परंतु सगळ्यात जास्त टेन्शन हे राहुल गांधींना आलेले आहे, एवढं बाकी निश्चित. बघा, तुम्हाला पटत असेल तर, विषय आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.